नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. हो प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये आता जबरदस्त ट्विस्ट आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्राजूचा व्हिडिओ दाखवून नयनताराने आता अनिका आणि ऋषीचं लग्न ठरवलेलं असतं, ते म्हणजे नाईलाजानं. नयनताराला सुद्धा माहिती असतं की अनिका कशी आहे आणि अशा मुलीसोबत ती कशी कधीच ऋषीचं लग्न ठरवणार नसते. पण फक्त आपल्या सोसायटीत आपली इज्जत कायम राहावं आणि तो व्हिडिओ व्हायरल व्हावं नाही म्हणून ती आता रागिनीशी आणि कामिनीशी लग्न ठरवून घेते अनिका आणि ऋषीचं. तेव्हा मात्र आता नयनतारा लगेच हॉलमध्ये बसलेली असते आणि तिच्या विचारात मनात काहूर उठलेला असतो. तेव्हा आता ती ऋषीच्या रूममध्ये जाते आणि ऋषीला बोलते की ऋषी बाळा, शांत बस माझ्यापाशी, मला ना तुझ्याशी काहीतरी बोलायचा. त्यावर ऋषी बोलतो, आई काय झालं, तुला बरं वाटतंय ना, आणि तू आराम कर, आपण नंतर बोलू, कोणता विषय आहे तर. त्यावर आता नयनतारा बोलते, नाही ऋषी, मला तुला आजच काही बोलायचं आहे तुझ्याशी. त्यावर मात्र आता लगेच ऋषी बोलतो, पण आई काय बोलायचं आहे? आज कामिनी म्हणजे अनिकाची आजी आपल्या घरी आली होती आणि तिच्यासोबत मी ठरवून घेतलेलं आहे अनिकाशी तुझं लग्न. आता ऋषी, आम्ही दोघीचं बोलणं झालेलं आहे की ऋषी आणि अनिकाचं पंधरा दिवसाच्या आत लग्न होणार. तेव्हा मात्र आता आश्चर्यचकित होऊन ऋषी उठून उभा राहतो. तेव्हा मात्र आता ऋषी बोलतो की खरं आई तू काय बोलतं, तुला माहिती आहे ना की ती अनिका कशी आहे आणि मला काहीही झालं तरी पहिले तू रिद्धिमा बोलत होती आणि हे अनिका आणि ऋषी माझं लग्न काय ठरवलं, कोणाला विचारून ठरवलं? त्यावर आता नयनतारा बोलते, ऋषी मी तुझी आई आहे आणि मीच तुझं लग्न ठरवलं. पण आता ऋषी बोलतो, असं अचानक का? त्यावर आता नयनतारा बोलते, मला सध्या तरी तू काहीही विचारू नको ऋषी, बस मी तुझ्या चांगल्यासाठी सर्व करत आहे, हे ऐकून तू आता लग्नाला होकार दे. त्यावर मात्र आता ऋषी बोलतो की आई मुळीच नाही, मला त्या अनिकाशी लग्न करायचं नाही, तुला माहिती आहे ना ती कशी आहे तर. आता त्यावर नयनतारा बोलते, हो मला माहिती आहे, पण आता तुला काहीही झालं तरी हे लग्न करावं लागणार, कारण तुझ्या आईने हे ठरवलेलं आहे. अगर तू असं जर केलं नाही तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट काही ना काहीतरी ऋषी करणार आणि त्याचा जिम्मेदार तू असणार. असं बोलून आता ऋषीच्या रूममधून नयनतारा खूप टेन्शनमध्ये निघून गेलेली असते. तर आता ऋषीलासुद्धा कळत नाही. तर तेवढ्या सायबा येतो. आता सायबाला सर्व प्रकार माहिती असतं. त्यावर सायबा बोलते की ऋषी असं काय झालं की मॅडमनी चक्क त्या अनिकाशी तुझं लग्न ठरवलं, खरं मला तर विश्वास बसत नाही. त्या ऋषी बोलतो, अरे मलासुद्धा कुठे विश्वास बसते, अनिकाचा सुद्धा आई किती राग करत होती आणि अचानक आमच्या दोघांचं आईने लग्न ठरवलं. खरंच ना या आईच्या मनात तरी काय चालू आहे ना, मला मुळातच कळत नाही. त्यावर आता असं बोलून ऋषी कॉलेजमध्ये जातो. आता निगी आणि कमळीसुद्धा कॉलेजमध्ये येतात. तेव्हा आता कमळी निगी बोलत असतात की खरंच ना मला गावाला जाऊन कधी आईला आणि आबाला भेटतो ना असं वाटत आहे खरंच निगी. तेवढ्यातच ऋषी येतो आणि बोलतो कोण चाललं गावाला आणि काय? तेव्हा आता निगी बोलते की कमळीला ना गावाला जायचं आहे. तेव्हा ऋषी बोलतो की आपण या विषयावर ना थोडं नंतर बोलू, मला तुमच्याशी ना काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यातच तिथं अनिका येते आणि बोलते ऋषी कसा आहेस तू आणि कसा असणार, आता माझं आणि तुझं लग्न ठरलंय म्हणजे तू छानच असणार आहे, पण आता तू माझा हजबंड बनणार आहे ते पण पंधरा दिवसांनी. तुला सांगितलंच असेल त्या नयनतारा आंटीने. आणि हो, आजपासून या गावच्या मुलीशी तुला बोलायचं बिलकुल मला आवडणार नाही की माझा हजबंड, अनिकाचा हजबंड या गावच्या मुलीशी असा बोलत उभा असणार आहे, खरंच मला ना बिलकुल आवडणार नाही. आता ना तुला ऋषी सवय करून घ्यावी लागणार की मला जसं आवडते तसंच वागावं लागणार. असं ऋषी बोलते की अनिका जस्ट शट अप आणि एक शब्दही असं बोलू नको, निघून जातो इथून. त्यावर आता अनिका बोलते हो ऋषी बस पंधरा दिवस आणि पंधरा दिवसांनी ना तू फक्त आणि फक्त माझा होणार आहे. त्यावर आता निगी बोलते की ऋषी सर ही माकडीन काय बोलून गेली आता, तुम्ही या माकडींशी लग्न करताय आणि कधी झालं हे सर्व? तेव्हा आता कमळी बोलते खरंच ऋषी सर हे खरं आहे का? त्या ऋषी बोलते हो, मी याच विषयी तुमच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहो की मला आईंनी त्या कामिनी आजीशी माहिती नाही का पण माझं लग्न ठरवलेलं आहे आणि असं का ठरवलं मला खरंच कळत नाही आहे. मला तर विचारच करत नाही की अनिकाचा तेवढाच राग आई करत होती आणि असं लग्न तिनं माझं का ठरवलेलं आहे. त्यावर आता लगेच ऋषी बोलते की मला याच विषयावर तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावर आता अनिका अनिकाशी मला लग्न नाही करायचं आहे. त्यावर आता असं त्या तिघं बोलत असतात. तर आता ऋषी बोलतो की आ मला ना कॅन्टीनमध्ये जायचं आहे. त्यावर आता कॅन्टीनमध्ये जाऊन मला तुमच्याशी सविस्तर बोलायचं आहे. त्यावर आता बोलतात की चला, असं चौघं मिळून कॅन्टीनमध्ये जातो आणि यांच्या ग्रुपमध्ये बंड्यासुद्धा असतो. तर आता ऋषी बोलतो की कमळी मला तुझी मदत पाहिजे, मला ना त्या अनिकाशी लग्न करायचं नाही. त्यावर आता कमळी बोलते की पण सर मी तुमची काय मदत करू शकतो या सर्वांमध्ये, तुमचं लग्न तर नयनतारा मॅडमनी ठरवलेलं आहे आणि मी असं कसं तुमचं लग्न करू शकते, म्हणजे तुम्ही त्यांचं लग्न करू शकता आणि तुमच्याशी लग्न कसं करू शकते. त्यावर ऋषी बोलते की हो कमळी मला हेच म्हणायचं आहे की मला ना तुझ्याशी लग्न करायचं आहे, खोटं का होईना काही दिवस माझ्या आईला दाखवण्यासाठी तरी म्हणून मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा आता कमळी बोलते की सर तुम्ही काय बोलताय, नयनतारा मॅडमला माझा चेहरासुद्धा बघणं आवडत नाही आणि मी तुमच्याशी कसं लग्न करू. त्यावर आता ऋषी बोलतो एक नाटक म्हणून तरी पण काही दिवसांसाठी माझं आणि तुझं लग्न होणं खूप आवश्यक आहे.
कमळी, नाही तर माझं आयुष्य पूर्ण वाया जाणार आहे. मला या अनिकासारख्या मुलीशी नाही लग्न करायचं गं. आणि मी तू असं मंदिरात अचानकपणे लग्न केलं तर आपलं कोणीही काही वाकडं करू शकत नाही, आपलं काहीच कोणी करू शकत नाही. माझी मदत कर कमळी, खरंच आज पहिली वेळ मी तुला काही ना काही मागते, हात जोडते तुझ्यासमोर. तू बोलणार तसं मी आयुष्यभर तुझ्याशी राहणार. फक्त एक नाटक म्हणून का होईना पण देवी आईच्या मंदिरात तू माझ्याशी लग्न लाव. तर कमळी बोलते, पण सर लग्न हे नाटक नसतं, माझं आयुष्यसुद्धा याच्यामध्ये गुंतून जाईल. तुम्हाला माहिती आहे ना मला आयुष्यात काहीतरी मोठं बनायचं आहे. त्या ऋषी बोलतो, अगं समोर समोरचं समोर बघू ना आपण, नाही मी आहे ना तुझ्यासोबत, माझ्यावर विश्वास ठेव आणि माझ्याशी तू लग्न कर. त्यावर आता निगी बोलते, हो जगात भारी अशी जोडी दिसणार तुमची. त्यावेळेस कमळी बोलते की निगी तू कॉमेडी नाही चालू गं, खरंच ऋषी सरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि नयनतारा मॅडमला मी आवडतसुद्धा नाही आणि असं अचानक ऋषींसोबत सरांसोबत लग्न करून मी घरामध्ये गेले तर काय वादळ होणार ना, हे विचारून मात्र मला भीती वाटते. त्यावर आता लगेच ऋषी बोलतो, अगं कमळी मी आईला सांभाळून घेईन, तू त्याचा विचार करू नको, बस आता तू माझ्याशी माझ्या लग्नाला हा होकार दे आणि माझ्याशी लग्न कर. तेव्हा मात्र आता ऋषीचं सर्व काही प्रेम आटून मात्र कमळी नाईलाजानं ऋषीला लग्नाला होकार देते आणि ते देवी आईच्या मंदिरात बंड्या निगी म्हणजे आता या कमळी आणि ऋषीचं लग्न लावून देतात. आता लग्न लावून देतात प्रेक्षकांनो. आता जेव्हा कमळी ला घेऊन ऋषी लग्नाच्या वेशात नयनताराच्या घरी जाणार तेव्हा मात्र नयनतारा आता कोणता मोठा धमाका करणार आहे. खरंच आता अनिका आणि कामिनी रागिनीला जेव्हा माहिती पडणार की खरंच आता प्राजूचा व्हिडिओ त्याच कामिनी व्हायरल करणार का या दोघांचं लग्न पाहून, हे सर्व असे मजेदार ट्विस्ट आपल्याला मालिकामध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणून असेच अपकमिंग ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या भक्तिसागर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.